Sujat Saheb Sahil Aman वंश भीमाचे पुढे, वंश भीमाचे पुढे, अन्यायाच्या विरुद्ध सज्ज देण्यासाठी लढे, देण्यासाठी लढे. घराण्याशी एकनिष्ठ हो सुयोगावाणी तो, अथंग रोहित गातो रे भीमाची गाणी तो. असे कितीतरी गाणारे, असे कितीतरी गाणारे. बाबासाहेबांचे तिन्ही हे नातू भाल्या भाल्याला झुकविणारे, बाबासाहेबांचे तिन्ही हे पणतू भल्या भाल्याला झुकविणारे. Sujat Saheb Sahil Aman वंश भीमाचे पुढे, वंश भीमाचे पुढे, अन्यायाच्या विरुद्ध सज्ज देण्यासाठी लढे, देण्यासाठी लढे. घराण्याशी एकनिष्ठ हो सुयोगावाणी तो, अथंग रोहित गातो रे भीमाची गाणी तो. असे कितीतरी गाणारे, असे कितीतरी गाणारे. बाबासाहेबांचे तिन्ही हे नातू भल्या भाल्याला झुकविणारे, बाबासाहेबांचे तिन्ही हे पणतू भल्या भाल्याला झुकविणारे.